नमस्कार मी श्रद्धा टपाल टिडवा न्यूज मध्ये आपलं हार्दिक स्वागत चला पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी विकासाचे वारे किसन कथोरे असे म्हणतात तर मग महिलांना दवाखान्यात झोळीतून का न्यावे लागते माजी मंत्री कपिल पाटील विकासाचे वारे किसन कथोरे असे संबोधले जाते तर मग मुरबाड मध्ये बाळंतीन महिलांना झोळीतून न्यावे का लागते असा सवाल माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांनी केला आहे नुकतीच विधानसभेची निवडणूक नुक संपली असून मुरबाड मधून किसन कथोरे पुन्हा एकदा निवडून आले आहे निवडून आल्यानंतर त्यांनी माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्यावर टीका केली त्यावर प्रतिक्रिया देताना पाटील यांनी सांगितले की निवडून आले आहेत तर शांत बसा जनतेची कामे करा माझ्यावर टीका करण्याचा अधिकार नाही मला बोलायला लावू ला। नका मला म्हणतात दहा वर्षे खासदार असून निष्क्रिय ठरला असे बोलतात तर मग मी कोट्यवधी निधी उपलब्ध करून दिला आहे तो कुठे गेला राजकारण त्यांनी मला शिकविले असे ते बोलतात तर मग या कोणी कोणाला राजकारण शिकवले हे समजेल ज्या मतदारसंघात खड्डे लागतात तो मतदारसंघ माझा नाही असे कथोरे बोलतात तर मग असे कितीतरी खड्डे मतदारसंघात आहे ते दाखवून माझ्या जोडीला चला काहीतरी बोलायचे निधी मी मंजूर करायचा व कठोरेंनी फोडायची ही कामे त्यांनी केली आहे असे सांगितले त्यांची क्लिप बघितली मला खर तर काय याच्यावर हसावं की काय करावं हा प्रश्न माझ्या समोर आहे त्याने असं सांगितलं कपिल पटला घडवणार मी आहे आपण हास्य जत्रा बघतो ना हास्य जत्रा चला हवा येऊ द्या हास्य जत्रा याच्यात पण इतका मोठा कोणी विनोद केला नसेल इतका मोठा विनोद कथोरीने केला आपल्या माध्यमातून मी त्यांना आव्हान देतो आव्हान नाही आवाहन, आवाहन। ठाणे जिल्ह्यातल्या सगळ्या मीडियाला बोलवायचं एकत्र बसायचं दोघांनी आणि काय मला त्यांनी घडवलं ना ते सगळ्या लोकांना माझ्यासमोर त्यांनी सांगावं त्यांनी जिल्हा परिषदेचा उल्लेख केला जिल्हा परिषदेला एक सदस्य जरी माझ्यासोबत ठेवला असेल ना त्यांनी त्या ते सदस्याचं नाव सांगावं जिल्हा परिषदेला मी काय तयारी केली होती आणि कशी तयारी केली होती मी कसा अध्यक्ष झालो हे मला आणि माझ्या सगळ्या सहकार्यानं माहीत आहे गणेश नाईक साहेब यांचा आशीर्वाद मला होता आनंद ठाकूर अध्यक्ष हे ठामपणाने माझ्यासोबत होते गोटीराम पवार साहेब माझ्याबरोबर होते बरोरा साहेब माझ्याबरोबर होते हे नाईला जाणे एकही सदस्य नसताना सगळेच बरोबर आहेत प्रमोद इंदुरावला विरोध म्हणून ते माझ्यासोबत होते या यांचा काही रोल नाही मला जिल्हा परिषदेला अध्यक्ष करण्यामध्ये मी समोर बसायला तयार आहे मीडियाच्या समोर कधीही त्यांनी माझ्यासोबत बसावं दुसरं त्यांनी उल्लेख केला की उमेदवारावर नाराजी खूप होती माझ्या गावात मतं नाही अरे बोला ये ना बघ ना माझ्या गावात सतराशे मतं झाले त्याच्यापैकी साडेबाराशे मतं मला आहेत माझ्या गावात तिन्ही माझ्या निवडणुकांमध्ये चारशे छत्तीस पाचशे मतं ही गेलेलीच आहेत ही काय आता गेली नाही आणि भिवंडी ग्रामीणचा जर ते उल्लेख करत असतील तर भिवंडी ग्रामीणला मी लीड घेतलेला आहे आणि भिवंडी शहराचं त्यांना जर माहिती पाहिजे असेल तर भिवंडी शहरात चौदालाही मागे होतो एकोणीसलाही मागे होतो आताही मागे होतो आता, हो आता चारसो पारच्या नाऱ्यामुळे मुस्लिमांचं मतदान हे जास्त झालं आणि म्हणून भिवंडी शहरामध्ये लीड माझ्यावर जास्त बसला आता ह्या विधानसभेला आता तुम्ही नव्हतो ना उमेदवार मग संतोष शेट्टी एका विधानसभेमध्ये साठ हजारामध्ये हरलेत साठ हजार आणि महेश चौगुले निवडून आले ते पाच उमेदवारांमध्ये मतांची विभागणी झाली म्हणून एकतीस हजार मतांनी निवडून आले महेश चौगुलेची ही स्ट्रॅटेजी आहे आणि म्हणून ते त्यांच्या पक्षाचा तर त्याच्यात रोल आहे पण महेश चौगुलेचं स्वतःचं कर्तृत्वही त्याच्यामध्ये आहे आणि म्हणून महेश चौगुले तिथून निवडून आले नाहीतर तिथंही सगळ्यांची टोटल केली तर एक लाख आठ हजार मतं होतात जी काँग्रेसला गेली सपाला गेली एम आय एमला गेली अपक्ष उमेदवाराला गेली मुस्लिम मतं ही सगळ्यांची विभागल्यामुळे ती परिस्थिती आणि ते मला सांगतात लोकसभेचा मला अनुभव नाही अरे तुम्हाला काय अनुभव आहे तुम्हाला कसला अनुभव आहे मुरबाडमध्ये लीड झाला त्याचा श्रेय घ्यायला लागले एक शब्द तुमच्या चॅनलवर त्यांनी वापरला की आधी बरे होते मंत्री झाल्यावर त्यांच्या डोक्यात हवा गेली आणि म्हणून ती मी काढली हा शब्द वापरला आहे आता हवा काढली म्हणजे ज्या माणसाने हवा काढली त्यांनी काम केलं का माझं नाही केलं आणि ते श्रेय कसं घेतात पंचवीस हजाराचा लीड मिळेल यांच्यावर नाराजी आहे उमेदवारावर नाराजी आहे पक्षावर नाही देवेंद्रजींना शब्द दिला तर त्यांना शब्द देऊन खोटं काम केलं आहे ही सत्य आहे आरोप नाही माझा हा सत्य आहे दारोदार फिरत होते माझ्या विरोधात काम करा सांगायला शहापूरचा उल्लेख केला अरे शहापूर मुरबाड तुम्हीच तर सांगितलं लोकांना जातीसाठी माती खा जातीसाठी माती खा ना जातीचे झाले ना पक्षाचे झाले आणि मध्येच तुतारी चालवली या अशा प्रकारचं घानेरडं राजकारण करायची ही सवय देणार आहे आणि नेहमीच काम दुसऱ्यांनी करायचं त्याचं श्रेय घेण्याची सवय श्रे त्याला मी कल्याण मुरबाड मालशेद रोड मिन मंजूर केला त्याचं श्रेय घेतात शहापूरपासून मशापासून कर्जतपर्यंतचा नॅशनल हायवे मंजूर केला त्याचं श्रेय घेतात कुठल्याही कामाचं कोणीही केलेल्या कामाचं श्रेय घेण्याची त्यांना सवय लागलेली आहे मधल्या काळामध्ये तर बॅनर लावले होते की महाराष्ट्रामध्ये मा लाडकी बहीण योजना मुख्यमंत्र्यांना किशन कथोरे यांनी दिली कधीकधी तर असं बोलतात की मी विधानसभेचा आमदार महाराष्ट्राच्या म्हणजे मी महाराष्ट्राचा आमदार आहे अख्ख्या महाराष्ट्राला निधी देतो अरे तुमच्या मुरबाडमध्ये गरोदर महिलेला झोलीत घेऊन जावं लागते हा विकास आहे हे विकासाचं वारं आहे कशाला बोलायला लावता शांतपणाने निवडणूक जिंकले आहेत तो विजय जरा पचवा आता काय बोलायची गरज नव्हती कशासाठी बोलले लोकांची दिशाभूल होऊ नये म्हणून मी उत्तर द्यायला आलो आहे नाहीतर मला अशा माणसाच्या प्रश्नाचं उत्तर देण्याचीही इच्छा नाही अनेक अशी कामं आहेत जी मुरबाडमध्ये झाली नाहीत अनेक ही लिस्ट घेतली आपण एक तर तो कोण दळवी आहे त्याने तर सगळे रस्ते व्हिडिओ घेऊन सगळ्या रस्त्यांचे व्हिडिओ टाकले भरत दळवीनी टाकले ना काय बोलतात ते खड्ड्यात गाडी आपडली की माझा मतदारसंघ संपला चला आपण जाऊ आता बघायला किती खड्डे आहेत ते कशाला बोलायचं कोण विचारतो का तुम्हाला तुमच्या मतदारसंघात तुम्ही काय काम केले उगीच लोकांना खोटं बोलून दिशाभूल बोल करू नका तुमचा जनतेने विजय केलाय काम करा अजून विकास करा माझ्या शुभेच्छा आहेत तुम्हाला पण माझी बदनामी या अशा पद्धतीने कराल तर याद राखा माझ्यावर काही काही संस्कार त्यांनी केलेले नाही मला घडवणारा तो नाही घडवणारा बदलापूरला राहणारा माणूस भिवंडीच्या माणसाला कसा घडवू शकतो काय संबंध दोन हजार चौदाला मी खासदार झालो होते का हे राष्ट्रवादीत होते एक लाख फोन माझ्या विरोधात केले होते असं सांगत होते की ती एक लाख त्यावेळेला एकेचाळीस हजाराचा लीड मुरबाड विधानसभेमध्ये महायुतीचा उमेदवार म्हणून मला मिळाला होता आणि त्यालाच घाबरून तुमची जर ताकद होती स्वतः सक्षम होते तर ते तेव्हा राष्ट्रवादी सोडायची नव्हती लढून दाखवायचो तुम्हाला माहीत झालं की विधानसभेला एक्केचाळीस हजाराचा लीड कपिल पाटलाला मिळालेला आपल्याला विधानसभेत काही लढता येणार नाही जिंकता येणार नाही तीन तीन तास भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करण्यासाठी ठाण्याच्या रेस्ट हाऊसला माझी वाट बघायची अनेक लोक साक्षीदार आहेत त्याचे तुम्हाला साक्षी पाहिजे तर साक्ष करून देईल आणि ते सांगतात मला घडवलं माझी तयारी आहे आपल्या माध्यमातून अतिशय नम्रपणाने शांतपणाने मी सांगतो आपण त्यांना माझा निरोप पोचवा सगळ्या चॅनलवाल्यांना बोलवा एकत्र एका स्टेजवर बसून ही चर्चा घडवू आपण कसं घडवलं त्यांनी मला सांगायचं काय त्यांनी माझ्यासाठी केलं ना ते मला सांगायचं एवढे वन वन फिरले माझ्या विरोधात काम करण्यासाठी फिरले दोन हजार चोवीसला आणि सांगतात पंचवीस हजार आणि दिला मग लीड तुम्ही दिला तर एकीकडे बोलता कसे डोक्यातनं हवा काढली मी ह्या मोदीजींच्या आशीर्वादाने मंत्री झाल्यानंतर जमिनीवर पाय ठेवणारा माणूस कोण असेल तर मी आहे सर्वसामान्य माणसाचा कधीही रात्री बेरात्री फोन येऊ दे तो फोन उचलणारा माणूस मी आहे हे मला दिल्लीला भेटायला आले होते मी ह्यानी मला सल्ला दिला होता की आता तुम्ही डायरेक्ट फोन कोणाचा उचलू नका फोन डायरेक्ट कोणाला करू नका हे असे सल्ला देणारे हे आम्हाला घडवतात काय बोलायचं आता जाऊ दे आपल्याला विनंती आहे माझा व्हिडिओ आपण दाखवा या जनते जनतेला समजलं पाहिजे की नेमकं खरं काय आणि अजून कोणाला पटत नसेल तर माझी समोरासमोर बसून चर्चा करायची तयारी आहे तुम्ही चर्चा घडवू ना दूध का दूध पाणी का पाणी होऊन सर ते जाऊ बोगदाचा तुमचा विषय होता आता ते तर त्याने असं सांगितलंय ब सुनील घरत आपला शहापूर आला त्यानं सांगितलं दहा वर्ष निष्क्रिय खासदार या लोकसभेला लाभला म्हणून काम झालं नाही अरे क्यू करायची वाटते पंचवीसवा वर्ष तुम्ही एकवीसव्या वर्षात पदार्पण केलं वीस वर्ष आमदार आता पंचवीस वर्ष होतील तुम्हाला माहिती पाहिजे ना डी पी आर रेल्वेचा कोण बनवतो डी पी आर का लोकप्रतिनिधी बनवतो डी पी आर कोण बनवतो अलायमेंट कोण ठरवतो अलायमेंट ठरवणाऱ्या केंद्रांनी नेमलेल्या एजन्सीज असतात आणि ते अलायमेंट ठरवतात त्यांना जे सुटेबल वाटते तिथून तो मार्ग नेतात हे सांगतात मी चुकीचा मार्ग नेला अरे काय वीस वर्ष आमदार असलेल्या माणसाला हे माहीत नसावं दुर्दैव आहे मुरबाड विधानसभेचं मला एवढं पण जर समजत नसेल माणसाला तर काय करायचं या माणसाच्या हो बुद्धीचा आता आणि दुसरं मालशेज घाटातला ब्रिज माझ्यामुळे रखडला अरे तुम्हीच लोकांना बोंबल तर दहा वर्ष झाली काचेचा ब्रिज काचेचा ब्रिज मी थांबवले का करायचं होतं बरं मी विरोध केल्याचं दाखवा ना मला मुरबाडला एकला पत्रकाराने विचारलं त्याचं काय मी बोललो त्याला मंजुरी केंद्राची मिळालेली नाही केंद्राने सांगितलं आउटसाईड युटिलिटीमध्ये हे बसत नाही त्याच्यामुळे केंद्र सरकारच्याकडून होणार नाही अशा प्रकारे गडकरी साहेबांनी बैठकीत ह्या बाबतीतलं त्यांचा निर्णय दिलेला होता मी त्यांना सांगितलं की माझा प्रयत्न अजून सुरू आहे त्यांनी सांगितलं ब्युटीवर करा अशा गडकरी साहेबांनी सूचना दिल्या होत्या आणि माझ्या नावाने जर खडे फोडत असतील तर त्यांचं फेल्युअर आहे मी कधीच सांगितलं नाही मी काचेचं ब्रिज करणार आहे काचेचं ब्रिज करणार आहे त्यां त्यांचंच स्वप्न आहे त्यांचीच संकल्पना आहे माझ्या शुभेच्छा आहेत त्याला ते व्हावं जेणेकरून मोरबाडला पर्यटक वाढतील लोकांचा रोजगार वाढेल पण त्याच्यासाठी असं कोणावर ठपका तुमच्या अपयशाचं श्रेय स्वतः घेतलं पाहिजे त्याचं खापर जर माझ्यावर फोडत असतील तर मी ते खापर फोडून द्यायला तयार नाही त्यांना माझ्या शुभेच्छा आहेत काचेचा ब्रिजही करा आणि अजून काय विकास करायचा तोही करा तो माझ्या त्याला शुभेच्छा सकारात्मक कामाला मी कधीही विरोध करणार नाही किंवा विरोधात बोलणार नाही आणि त्यांनी जे काय सांगितलं दहा वर्ष निष्क्रिय खासदार लाभला तर हा मी एकमेव लोकप्रतिनिधी आहे जनतेनी मला निवडून दिलं देवेंद्रजींच्या आशीर्वादाने मोदीजींच्या आशीर्वादाने मी खासदार झालो तुम्हाला शहापूरचं उदाहरण दिलं तर शहापूरचं तुमचं वाशींचा अरोबी रेल्वेचा ओव्हरब्रिज साठ गावांना त्रास होता साठ सत्तर वर्षापासून लोकांची मागणी होती कोणाला झालं नाही मी केलं त्याचं भूमिपूजन मी केलं उद्घाटनही मी केलं कळमगाव आहे तिथला अंडरपास जवळजवळ तीस वर्ष झाली लोक मागणी करतात झालं नाही एकोणतीस कोटी रुपये त्याला मंजूर करून ते ची ची मी करून दिलं शहापूरची पाण्याची योजना यांच्या उपस्थितीत देवेंद्रजींना मी मागणी केली कुणबी समाजाच्या कार्यक्रमाला आले होते त्यावेळेला आसनगावला हा कार्यक्रम झाला तिथंच देवेंद्रजींनी सांगितलं दोनशे कोटी तात्काळ ह्याला मी मंजूर करतो शंभर टक्के ही योजना आपण करू तुमचा कल्याणपासून मालशेतचा रोड मालशेत घाटातला एकशे आठ कोटीचा वायडनिंग अशी अनेक कामं जे आहेत जी केवळ माझ्यामुळे झाली साडे अठ्ठावीस हजार कोटीची कामं या लोकसभा क्षेत्रात मी केलेत आणि ते मला निष्क्रिय बोलतात चला बोला एकदा हिशोब करू त्यांच्या आणि माझ्या कामाचा भिवंडीमध्ये भिवंडीपासून कल्याणपर्यंत मेट्रो काम सुरू आहे ऐंशी टक्के काम पूर्ण झालं निष्क्रिय माणूस असं काम करतो आता ठीक आहे तुम्ही आता आज ना लोकप्रतिनिधी लोकांनी संधी दिली आता काम करा आणि दाखवा तुम्ही किती सक्रिय आहात विकासाचं वारं किसन कथोरे असं बोलता विकासाचे वारे किसन कथोरे हे विकासाचे वारे, वारे लोकांना दाखवा लोक जे काय टाकतात ना दररोज पोस्ट वेगवेगळ्या बातम्या आधी बातमी आहे आजच्या लोकमतला बातमी आहे मी बघितली मार्केट मच्छीचं मार्केट केलं आहे त्याची दयनीय अवस्था आहे असं काय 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 विचित्र त्या म मतदारसंघामध्ये आहे बदलापूरला आम्ही विकास केला माझाही मीही विकास केला आहे वामन्य मात्रेंनी केला आहे सगळं श्रेय होतात मोरबाड नगरपंचायतीमध्ये मीही निधी दिला आहे कमीत कमी तीस पस्तीस कोटीचा निधी मी दिला असेल त्याचंही श्रेय तेच घेतात काही काही तुम्ही करा जाऊन नारळ फंडा तुमच्या त्या बदलापूर ग्रामीणला चोन गाव आहेत चोण मी एकदा पाणीपुरवठ्याचा आढावा बैठक घेतली तिथे त्या गावच्या सरपंचाने सांगितलं साहेब स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष झाली माझ्या गावाला रस्ता नाही मी तीन कोटी रुपये त्याला मंजूर केले यांच्या घराजवळचा रस्ता म्हणजे दोन तीन किलोमीटर त्यांच्या घरापासून अंतरावर आहे त्याला तीन कोटी रुपये मंजूर केले मंजूर झाल्यावर गाव नारळ फोडून टाकला हे असं काम यांचं आहे आपण बघत होतो एकाच पक्षाचे जाऊ दे मी फोडला काय त्यांनी फोडला काय सारखा पण हे जर असं बोलत असतील ना निष्क्रिय खासदार दहा वर्ष तर दहा वर्ष निष्क्रिय खासदार असतो तर मोदीजीने मला मंत्री केला नसता देवेंद्रजीने माझ्यावर विश्वास दाखवला नसता हे बोलणं त्यांनी थांबवलं पाहिजे लोकांनी निवडून दिलंय पुन्हा एकदा विश्वास दाखवलाय लोकांच्या विश्वासाला पात्र व्हा माझ्या विरोधात बोलण्याचं काही काम नाही तुमचं तुम्ही काम करा माझ्या त्याच्यासाठी शुभेच्छा तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी धन्यवाद